आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
कर्जत मधील महिला रुग्णाला मिळाले जीवनदान,डॉ.बनसोडे ठरले देवदूत,जाधव कुटुंबाला झाले अश्रू अनावर.
माझ्या बाईकला मरणात तर तुम्ही वाचवली सर, त्याबद्दल मी तुमचं फार आभारी आहे.
सर, कुठल्या काय संदर्भात पेशंट ॲडमिट केलं तुम्ही?
त्याच्यामुळे आनंद बेशुद्ध अवस्थेमध्ये होती आणि बेशुद्ध अवस्थेत असताना तिचं पिशवी तिचं डॅमेज झाली होती, गर्भपिशवी, आणि त्या गर्भपिशवी अंगावरनं ब्लडिंग चालू होतं पूर्णपणे. आणि त्यासाठी 8 दिवसामध्ये आम्ही इथे आलो. पहिले रक्त चढून गेलं साहेबांनी सांगितले, परत 8-10 दिवसानंतर आम्ही चांगलं रक्त चढून आणले, नंतर ऑपरेशनला आणले. सरांनी इमिजिएटली त्यांना ॲडमिट करून घेतली आणि 15 दिवसानंतर आज माझ्या बायकोचे टाके काढून आणले आणि टाके काढून आम्ही एकदम क्लिअर झालेलो आहोत. त्याबद्दल साहेबांचा धन्यवाद करण्यासाठी.
साहेब, पेशंटचं नाव काय?
मनीषा जाधव.
आपण कुठून आलं?
मी कर्जतवरून आलो साहेब. कर्जतवरून आम्ही इथे ॲडमिट व्हायला आलो.
त्याच्यापूर्वी तुम्ही पुढे पहिला कुठं इलाज केला होता?
नाही, पहिला कुठंच नव्हता गेला, डायरेक्ट इथे झालं, कारण की आमची तशी परिस्थिती पण नाही आहे करण्यासारखी, कारण की मी बिगारी कामगार आहे आणि मग बिगारी कामगार असताना मला मला काय बाहेरचं परवडणार नाही, म्हणून मी सेंट्रल हॉस्पिटलचा एकाने ॲड्रेस सांगितलं, सगळं सुविधा आहे आणि बनसोडे सर सगळ्यांना कोऑपरेट करत, त्यांचं नावच ऐकून फक्त मी इथं आलो.
धन्यवाद साहेब.
अक्षरशः डोळ्यातून पाणी सर, खरं तुम्ही मला बायकोला जीवनदान दिलं, कारण की ती परिस्थिती तशी होती.
कामच आहे. मग डॉक्टर कसं झालं? हं?